हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Suffering. Sufferingचा मराठीत अर्थ भोग, पीडा, वेदना, दुःख, व्यथा, यातना, क्लेश, अनुभवणे, नुकसान सोसणे, दुःख सोसणे, जर्जर होणे किंवा व्यथा होणे होत आहे. Sufferingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I don't like to see animals suffering. दुसरा वाक्य आहे, I am suffering from a headache. तिसरा वाक्य आहे, Death released him from his suffering. चौथा वाक्य आहे, The coffee market is suffering from oversupply. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.